नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ सुरुवात करण्याच्या पूर्वीच तुम्हाला विनंती करतो की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आजच्या खुराकात गहू आहे. हा लिंब जो आहे तो आता खूप जुना झालेला आहे, परंतु इथं आमचं पांडव असतात. पांडव म्हणजे वेळामोशाच्या दिवशी पांडव इथं केले जातात. आता ते काय असतं काय नाही ते सगळं वेळामोशाच्या दिवशी, म्हणजे परवा सोमवारी वेळामोशा आहे, त्यावेळेस तुम्हाला मी दाखवणारच आहे. हे पांडव आहेत, हे मराठवाड्यामध्ये असतं फक्त. आणि हे जे पांडव आहेत ह्याला रंगवले वगैरे जातं, इथं पूजा केली जाते. या ठिकाणी कडबा वगैरे लावून पूजा केली जाते. इथं पुढे नैवेद्य वगैरे सगळे ठेवले जातात. आणि इथं जे आहे ते हे गवत वगैरे जाळून ठेवलेलं आहे, पटांगण केलेलं आहे. आणि ह्या पटांगणामध्ये जे आहे तर इथं बसून इथं अंतरलं वगैरे जातं. आणि जे पंचपक्वान बनवलेले असतात घरामध्ये, खीर असेल, पोळी असेल, शेंगाच्या पोळ्या असतील, उंडे असतील. आता ते उंडे वगैरे काय असते, पुन्हा भज्जी असतात. भजी नाही बरं का, भज्जी. भज्जी म्हणजे 12 भाज्या एकत्रित करून त्या खाल्ल्या जातात इथं आणून आणि वनभोजन केलं जातं. आणि अख्खा दिवस जो आहे तो याच ठिकाणी घालवला जातो, इथून हललं जात नाही. आंबील वगैरे बनवलेली असते त्या दिवशी. तर खूप मस्त असतो तो वेळामोशाचा दिवस, दिवसभर शेतामध्ये. आणि सगळे शेतकरी जेवढे आहेत गावामध्ये ते सगळे असेच प्रत्येकाच्या शेतामध्ये जाऊन असे पांडव बनवतात आणि शेतामध्ये राहतात. आता पांडव बनवण्याचं वैशिष्ट्य काय, कशामुळं बनवतात ते सगळं आपण त्या दिवशी करणार आहोत. आता हे नागोबाचं मंदिर आहे आमच्या शेतातलं, थोडंसं जीर्ण झालेलं आहे. आणि ह्याचं म्हणजे ह्यावेळेस ह्या वर्षी चांगल्या पद्धतीनं आणखी ह्याचं बांधकाम, खूप वर्ष झाले ह्याला असं बांधून वगैरे, तर ह्या वर्षी पुन्हा चांगल्या पद्धतीने मी बांधणार आहे. तर ह्याच्यामध्ये नागोबाची अशा पद्धतीची मूर्ती आहे बघा. हे बघा, नागोबाची मूर्ती आहे मस्तपैकी. तर आता पौष महिना आलेला आहे आणि पौष महिन्यामध्ये नागोबाची पूजा केली जाते, भात वगैरे लिपून. आणि मंदिर पण व्यवस्थित ह्या वर्षी जरा थोडंसं ह्याचं बांधून घेऊयात. आणि हा पाठीमागे गहू, ज्याला आपण काल पाणी दिलेलं होतं. खूप वर्षापूर्वी इथं बोर घेतलेला होता, कूपनलिका. आता त्याच्यामध्ये पाणी नाही, जास्त पाणी काही लागलेलं नव्हतं, पण हे झाकून ठेवलेलं होतं.
तर ह्या अशा पद्धतीचा बोर बघूया, त्यात खडा टाकून पाणी वाचतंय का. आहे, वाचतंय, पण आता किती पाणी आहे काय ह्याची गॅरंटी नाही, पण चांगल्या वरच पाणी वाजायला लागले आता. हे झाड बिब्याचं झाड आहे. बिबा माहीत आहे ना तुम्हाला, म्हणजे आपण जखमीला वगैरे त्याचं तेल लावतो बिब्याचं, तर ते हे बिब्याचं झाड आहे. अशी 4-5 झाडं इथं आहेत, परंतु विषय असा झाला आहे का हे चिंचेचे जे झाड आहे ना, हे खूप मोठं झालेलं आहे आणि ह्या चिंचेच्या झाडाने हा बिब्याचे झाडं जे आहेत ते असे दाबून खूप छोटे केलेले आहेत किंवा त्याची वाढच होत नाही आहे ह्या चिंचेच्या झाडामुळे. आणि हे चिंचेचं झाड तोडता येत नाही कारण त्या बुडामध्ये जे आहे ते म्हसोबा आहे. तर हे आहेत म्हसोबा, म्हसोबा देव. प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये हा म्हसोबा देव असतो आणि प्रत्येक सणासुदीला जे आहे तर इथे नैवेद्य दाखवला जातो आणि शेंदूर पण लावला जातो. आता उद्या जेव्हा अमावस्या आहे, वेळ अमावस्या, तेव्हा इथे शेंदूर वगैरे लावून नारळ फोडून नैवेद्य दाखवला जातो. तर ह्या बुडात म्हणजे चिंचेच्या झाडाच्या बुडात हा देव आहे, त्यामुळे हे चिंचेचं झाड तोडता येत नाही. आणि खूप छान पण चिंचेचं झाड आलेलं आहे हे. असं पूर्ण जर आपण हे जर बाकीची अडचण वगैरे काढली तर खूप छानपैकी असं इथं जागा होऊ शकते. आणि हे जे खालचे जे छोटे छोटे फटे हे फाटे जे आलेले आहेत हे तोडून काढायचे आहेत ह्या वर्षी, म्हणजे हे वरचं ठेवायचं आहे, कारण खाली खूप हे झाल्यामुळं आपल्याला इथं अडचण वाटते थोडीशी. आणि ह्या चिंचेच्या झाडामुळे हे बघा इथं बिब्याचं झाड इथे एक होतं, असे 5 झाड आहेत बिब्याचे टोटल. परंतु हे बघा तिकडे एक आहे, हे बघा इथे एक आहे. तर हे 5 झाडं जे आहेत बिब्याची हे खूप आता अशक्त झालेले आहेत ह्या चिंचेच्या झाडामुळं आणि खूप बिबे निघतात. आता इथून बिबे लागायला सुरुवात होते. त्याची फुलं खायला खूप आवडतं, बिब्याची फुलं जे आहेत ते भाजून खायची, पुरणासारखे लागतात ते खूप छानपैकी. तर हे बघा चिंचेचं झाड मस्त एकदम आलेलं आहे शेतामध्ये आणि ह्याच्या खाली आहे हे म्हसोबा. हे झाड तर तोडायचं सोडा सोडा, परंतु हे चिंचा जरी ह्या झाडाच्या म्हणलं किंवा चिंचा जरी घेऊन जायचं म्हणलं तरी व्यापारी घाबरतो, तो म्हणतो म्हसोबा काय करेल का. <laughs> तर भावना असते प्रत्येकांची, श्रद्धा असते शेवटी. ह्या तुरी अशा कापलेल्या आहेत, पण आता हे जे फुटवे जे आहेत ते फुटवे अजून तुरीला निघालेले आहेत अशा पद्धतीचे. तर ह्याला पुन्हा एकदा पाणी दिले तर चलेल का असा मी विचार करतोय. जर ह्याच्यामध्ये पाणी सोडलं तर जर पुन्हा ह्या तुरी अशा पद्धतीने फुटल्या तर ह्याचं उत्पन्न निघू शकेल का? तुम्हाला काय वाटतं सांगा. आणि जर उत्पन्न जरी समजा नाही निघालं तरीसुद्धा मला असं वाटतं आहे की एकदा जर पाणी दिलं तर ह्याला फुटवे चांगले फुटतील. उत्पन्न आलं तर ठीक, नाहीतर पुन्हा नंतर शेळ्या आहेतच आपल्या, त्या एक महिनाभर तरी शेळ्या ह्याच्यामध्ये नक्कीच खाऊन तंग राहतील. असं तर निदान तरी फुटतील असं मला वाटतंय. उत्पन्न नाही निघालं तर तो एक फायदा होऊ शकतो आपल्याला. त्याच्यामुळं पाणी एकदा सोडावंच असा माझा विचार चालू आहे. बघूयात आता काय ठरतं ते. काल गव्हाला पाणी दिल्यानंतर पाणी किती खोल गेले बघा विहिरीमधलं. आणि ह्या विहिरीला कडक पाषाण असल्यामुळं याला झरे जास्त नाहीत, कुठेतरी थोडे थोडे असे झरे पाहायला मिळतात बारीक एकदम. हे बघा, इथं असं थोडे थोडे आहेत. तर ह्याच्यात आता शेततळ्याचं पाणी सोडायचं आणि बोरचं जे पाणी आहे ते ह्या विहिरीमध्ये सोडून नंतर आपण तिकडे देणार आहोत लाईट आल्यानंतर. अंगचं पाणी जास्त ह्या विहिरीला नाही, कडक पाषाण असल्यामुळे. आणि विहीर अशी मोठी नाही, फार जुनी आहे. आणि जरा थोडंसं ह्याच्यामध्ये आडवे बोर वगैरे घ्यावे म्हणलेले होतं, परंतु ते आले पण होते बोर पाडण्यासाठी आडवे, परंतु हे दगड जे आहेत ते अशा पद्धतीने बघून नंतर नको म्हणून गेले. कारण एखादा दगड जर पडला तर खूप हे होईल, कारण खाली विहिरीचा गाळा जो आहे तो खूप म्हणजे एकदम छोटासा आहे.
चिचापाशी एक घर नाही का, तिथली आजी आले, 500 रुपये ठेवलेले आणि ती घेतले, ती तिथं दुरी बांधलेली आणि ती दुरी असं काढली आणि आपल्या त्या पॉकेटमध्ये ठेवली.
होय दादा, डुप्लिकेट पैसे. मग तुम्ही का बरं तसं ठेवलं, फसवायला का त्यांना?
दादाने ठेवलेलं फसवायला.
फसली म्हणा की मग.
फसली तिनं.